भुवनेश्वरमध्ये पोलीस महासंचालक आणि महानिरीक्षक परिषदेत पंतप्रधान करत आहेत मार्गदर्शन. अंतर्गत सुरक्षेच्या बाबींवर दृष्टिकोन मांडण्याची पोलीस अधिकाऱ्यांना संधी. दोन हजार सत्तेचाळीस पर्यंत भारताला विकसित राष्ट्र करण्यासाठी सुरक्षा यंत्रणांची भूमिका अत्यंत महत्त्वाची असल्याचं केंद्रीय गृहमंत्र्यांचं प्रतिपादन. बांगलादेशमधल्या कट्टरपंथी घटकांकडून होणारा हिंसाचार चिंताजनक. बांगलादेशनं अल्पसंख्याकांच्या संरक्षणासाठी सर्व प्रकारची पावलं उचलावीत, भारताची भूमिका. काळजीवाहू सरकार असताना प्रशासनानं वक्फ बोर्ड निधी संदर्भात काढलेला जी आर अयोग्य असल्यानं रद्द. नवं सरकार या संदर्भात चौकशी करणार, देवेंद्र फडणवीस. खातेवाटपावरून महायुतीच्या कोणत्याही घटक पक्षांमध्ये रस्सीखेच नाही. तिन्ही पक्षांमधील समन्वय चांगला असून लवकरच राज्यात सत्ता स्थापन होईल, चंद्रशेखर बावनकुळे. विधानसभा निवडणुकीत सत्तेचा आणि पैशांचा झालेला गैरवापर लोकशाहीवर आघात करणारा. निवडणूक आयोगानं दिलेली मतदानाची आकडेवारी धक्कादायक, शरद पवार यांची टीका. महाराष्ट्रातल्या पराभवानंतर काँग्रेसच्या राष्ट्रीय कार्यसमितीच्या बैठकीत पक्ष कामगिरीवर मंथन, संघटनात्मक ताकद वाढवण्याची गरज खरगे यांनी केली व्यक्त. युक्रेन आणि रशिया दरम्यानचा संघर्ष रोखण्यासाठी युक्रेनचे राष्ट्राध्यक्ष झेलेन्स्की यांनी युद्धविरामाचे संकेत देतानाच नाटोकडून मागितली युक्रेनच्या सीमांचं संरक्षण करण्याची हमी. आयसीसी अजिंक्यपद चषक स्पर्धेसाठी पाकिस्तानात न जाण्याच्या भूमिकेवर बीसीसीआय ठाम. आंतरराष्ट्रीय क्रिकेट समितीची आज पुन्हा बैठक. आणि बंगालच्या उपसागरावर असलेलं फेंजल चक्रीवादळ आज तामिळनाडू आणि पुदुच्चेरी किनारपट्टीला धडकण्याची शक्यता. आपत्ती प्रतिसाद दलासह सर्व प्रशासन सज्ज. नमस्कार.